श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी देवघराविषयी माहिती देणार आहे. देवघरात काय असावे, काय नसावे, देवघरात कोणती गोष्ट असल्याने काय फायदा होतो, त्यामुळे व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे. अनेक जणांचे अनेक प्रश्न आहेत की देवघरात मांडणी कशी करावी, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज एकाच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कमेंटमध्ये काहीही विचारावं लागणार नाही. सगळ्यात आधी देवघर हे आपल्या घराचा आत्मा आहे, म्हणजे जिथे आपले देव विराजमान असतात तो आपल्या घराचा आत्मा आहे. प्रत्येक घरामध्ये एक देवघर अवश्य असावे. देवघराच्या ऐवजी चौरंगावर देव मांडलेत, पाटावर देव मांडलेत, परिस्थितीनुसार होऊ शकतं. एक काळ असा होता की मी सुद्धा कडाप्याच्या कप्प्यांमध्ये देव मांडत होते, पण देवकृपेने जेव्हा आपल्याकडे चार पैसे येतात आणि आपण देवघर घेण्यासाठी जेव्हा आपण प्रबळ असतो, म्हणजे देवघर तुम्ही घेऊ शकताय, अशा वेळेस मात्र देवघर कधीही चौरंगावर मांडू नये. आर्थिक परिस्थिती नसेल असेल तरीही थोडे थोडे पैसे साठवून, 6 महिने पैसे साठवून, थोडे आई म्हणजे आपले जेव्हा वाढदिवस येतात तेव्हा आपल्याला कुणी काय गिफ्ट हवंय विचारतात, तेव्हा थोडे थोडे पैसे जमा करून अशा पद्धतीनं सुद्धा आपण देवघर घेऊ शकतो. मी माझं म्हणजे ह्याच्या आधीच गावाकडे असण्याच्या आधीचं तसंच घेतलं होतं की ताईला थोडे दे म्हटलं होतं, आईला थोडे दे म्हटलं होतं, आमच्याकडचे थोडे घातले होते आणि एक साधं देवघर मी सुरुवातीला घेतलं होतं, अगदी साधं 1,500 ते 2,000 1,800 रुपयाचं. तेव्हा मी हेही बघितलं नव्हतं की त्याचं प्लायवूड कुठलं आहे किंवा काय आहे. बास मला देवघर हवं होतं, कारण मला पाटावर, चौरंगावर देव, कडाप्यावर देव मांडणं माझ्या स्वतःला पटत नव्हतं, पण आर्थिक परिस्थितीमुळे मी ते करू शकत नव्हते. तर तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, महिन्याला भले 500 रुपये बाजूला काढा, हळूहळू पैसे बाजूला काढा, पण अवश्य असं दिवाळी आली आता ठरवा की दिवाळीत आपल्याला नक्की देवघर घ्यायचं आहे, गणपतीमध्ये नक्की आपल्याला देवघर घ्यायचं आहे. असा एखादा मोठा सण किंवा मोठी गोष्ट निवडा ज्या दिवशी आपल्या घरामध्ये देवघर आलंच पाहिजे आणि तोपर्यंत मी पैशाचं नियोजन करेन. तर माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की प्रत्येक घरामध्ये देवघर हे असलंच पाहिजे. आपण जर घरात राहतो तर देवांनाही आपली एक वेगळी जागा असावी, जिथे शुद्धी असावी आणि जिथे आपण एक 10 मिनिटं बसलो तर आपल्यालाही प्रसन्न वाटावं. तर सगळ्यात पहिलं की घरात देवघर आणा, नसेल त्यांनीही आणा.
दुसरी गोष्ट, देवघर कधीही भिंतीला टांगलेलं नसावं. तुम्ही सांगू नका की आमच्याकडे जागा नाही. अहो, देवांना जागा नाही असं घर कुठलं असेल का? त्यामुळं देवघर कधीही टांगलेलं नसावं. देवघर जमिनीवर, पाटावर किंवा चौरंगावर ठेवावं. देवघरासाठी जागा ही काढावीच काढावी, की जागा नाही एकाच खोलीत जरी राहत असाल, आज आमचे आई वडील भरपूर वर्ष एका खोलीत राहत होते, पण तरीही एक कोपरा कायम आमच्या म्हणजे लहानपणापासून आम्ही बघत आलो होतो की एक कोपरा देवघराचा त्यांनी ठरवलेला होता, जो योग्य दिशा आणि योग्य ठिकाणी आहे. त्यामुळे देवघर तुमच्या घरामध्ये असावे. देवघर भिंतीला टांगू नये, देव टांगू नये, देव आपल्यालाही टांगून ठेवतो असं म्हटलं जातं. त्यामुळे देवघर कधीही भिंतीला टांगू नये. हा एक प्रश्न तुमचा येतो, तो मी तुम्हाला आज उत्तर दिलं की टांगू नये, कुठल्याही परिस्थितीमध्ये टांगू नये. देवघर कधीही जिन्याखाली नसावं, खूप मोठे दोष लागू होतात. कधीही स्टोअरच्या जागेवर किंवा जिन्याखाली देवघर तुम्ही कधीही ठेवू नका. त्याचप्रमाणे देवघर हे कधीही बाथरूमच्या भिंतीलगत, म्हणजे इकडे बाथरूमची भिंत आहे आणि इकडे देवघर आहे, इकडे टॉयलेटची भिंत आहे आणि इकडे देवघर आहे, अशा पद्धतीनं देवघर कधीही असू नये. बाकी तुम्ही अगदी तुमच्या दिशा चुकतायत, काय चुकतायत चालेल, पण देवघर बाथरूम किंवा टॉयलेटच्या भिंतीला लागून तुम्ही कधीही ठेवू नका. त्याचे मोठे दोष आपल्याला लागतात आणि मग आपल्याला वाटतं की माझ्याच बाबतीत असं का घडत आहे. त्याचप्रमाणे देवघर बघा किचनमध्ये असेल तरीही चालतं, कारण 100तल्या 90 जणांच्या किचनमध्येच देवघर असतं. मात्र नॉनव्हेज खात असाल तर थोडं सांभाळून किमान किचनला पडदा लावा, दरवाजा असू देत पडदा असू दे, काहीतरी किचनला लावा. ज्या दिवशी घरामध्ये नॉनव्हेज घडतं त्या दिवशी देवांवर पडदा घाला आणि किंवा दरवाजाचं देवघर असेल तर ते लावून घ्या, कारण कुठल्याही देवांना हे अमान्य आहे. त्यामुळे माझं सांगण्याचं काम आहे, तुमचं ऐकण्याचं काम आहे. ज्यांना पटेल त्यांनी ऐका, ज्यांना हे नाही पटत त्यांनी नका ऐकू. माझी कुणावरही जबरदस्ती नाही, फक्त जे खरं आहे प्रामाणिकपणे मी माझी मतं इथं मांडत आहे की किचनमध्ये देवघर चालते, मात्र तिथं आपल्याला शुद्धीची गरज थोडीफार आहे. भक्तीची जशी गरज आहे तशी शुद्धीचीही गरज आहे, कारण ते देव आहेत. म्हणजे देवांपुढं आपण आपल्या गोष्टी नाही हे करू शकत की चालतंय काय होतंय असं करू नका. कारण आपण आज ते आहेत देवांवर विश्वास ठेवून आपण आपलं आयुष्य जगतो. देवानं आपल्याला हा श्वास दिलेला आहे, पहिला आणि शेवटचा. सगळं काही एक डोर ठरलेली असती बघा. अचानक एखादा माणूस जातं, आपण म्हणतो कसं काय गेलं, तर ते सगळं देवाच्या हातात आहे. चांगली माणसं लवकर जातात, देवांना आवडती असतात. त्यामुळे खरंच चांगली माणसं तुम्ही कधीही बघा, वयाच्या अगदी 30, 35, 20, 25 या वयात सुद्धा काही जणांचा मृत्यू होतो. तर अशा वेळेस म्हणतात देवाचं लाडकं झालं तर काही हरकत नाही, होऊ शकतात या गोष्टी घरामध्ये. तर आपण देवघराकडे वळूया. तर देवघर तुम्हाला सांगितलं, आता मी देवघराची थोडक्यात माहिती सांगितली.
किचनमध्ये, हॉलमध्ये देवघर असू शकतं, बेडरूममध्ये, मुलांच्या बेडरूममध्ये देवघर चालू शकतं, पण पती पत्नीच्या बेडरूममध्ये कधीही देवघर नसावं, हे मी तुम्हाला अगदी स्ट्रिक्टली सांगते. पती पत्नीच्या बेडरूममध्ये राधाकृष्ण सोडून कुठलाही देवाचा फोटो देखील नसावा, हे चुकीचं आहे. का ते तुम्हाला लक्षात आलं असेल, त्याची म्हणजे उघडून सांगण्याची काही गरज नाही, आपल्या चॅनेलवर तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे देवघराच्या जागा आता मी तुम्हाला निश्चित सांगितल्या. पूर्वेकडे तोंड करून देवघर असावे, म्हणजे आपलं जे तोंड आहे ते पश्चिमेकडे व्हावे आणि देवांचे तोंड आहे पूर्वेकडे व्हावे, अशा पद्धतीने देवघर जर ठेवाल तर अत्यंत चांगलं म्हटलं जातं. दिशांचं म्हणाल तर तुम्ही तुमच्या घरात जसं ऍडजस्ट होईल तसं, फक्त दक्षिण दिशेला तोंड करून देवघर कधीही ठेवू नये. आता देवघरामध्ये काय काय असावे, देवघर कोणत्या धातूचे असावे, तर देवघर लाकडी असावे. सगळ्यात महत्त्वाचं आहे देवघर लाकडी असावे. कोणतेही स्टीलचे किंवा प्लॅस्टिकचे किंवा वेगवेगळे आता नवीन निघाले मार्बलचे सुद्धा असले तरी चालतं, पण मार्बलची स्वच्छता ठेवावी लागते. सगळ्यात उत्तम म्हणजे लाकडी देवघर आणि त्यानंतर मार्बलचं देवघर. मार्बलचं देवघर सुद्धा चालतं, कारण मोठी मोठी मंदिरे सुद्धा मार्बलची असतात, पण मार्बलचं सांभाळणं अवघड होतं, उचलणं अवघड होतं, साफसफाई अवघड होते. लाकडी देवघर चटकन आपलं आपण हलवू शकतो, आपलं आपण साफ करू शकतो. त्यामुळे सगळ्यात उत्तम असते लाकडी देवघर. आता देवघरामध्ये तुम्हाला सांगते की काय काय असावे. देवघर स्वच्छ असावे, देवघरात पिवळ्या रंगाचे वस्त्र, ऑफ व्हाईट रंगाचे वस्त्र असावे. देवघरामध्ये सगळ्यात प्रथम स्थान येते ते गणपती बाप्पाचे. मांडणी मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन काय काय असावे देवघरात. एक आदर्श देवघर, गणपती बाप्पा असावेच असावे, लक्ष्मीची मूर्ती असावी, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी, कुलदेवी हा प्रमुख म्हणजे कुलदेवी आणि कुलदेव्यांचे टाक किंवा मूर्ती अवश्य आणि अवश्य असाव्यातच म्हणजे असाव्यातच. बाकी तुमच्या देवघरात काही नसेल तरी चालेल, पण आत्ता मी जे सांगितलं अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता, त्याचप्रमाणे गणपती देव आणि कुलदेवी आणि कुलदेव या पाच गोष्टी असल्याच पाहिजेत. आता त्यानंतर काय काय असावे, शंख असावा, घंटा असावी, त्याचप्रमाणे कुबेर यंत्र असावे, श्रीयंत्र असावे. म्हणजे आपापल्या परिस्थितीनुसार आहे, पण श्रीयंत्र देवघरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. कुबेर यंत्र देवघरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. आजार पण येऊ नयेत, ऍक्सिडेंट होऊ नयेत यासाठी रुद्रयंत्र घरामध्ये देवघरामध्ये असणे चांगले आहे. पण त्याच्या तुम्ही सेवा कितपत करू शकता याचा विचार करूनच हे सगळं देवघरात ठेवा. किमान शुक्रवारी तरी तुमची ह्याची श्रीयंत्राची सेवा झाली पाहिजे, पौर्णिमेला सेवा झाली पाहिजे आणि रोजच्या रोज हळदी कुंकू कुंकू तरी तुम्ही श्रीयंत्राला लावले पाहिजे आणि उदबत्ती आणि धूपदीप ओवाळलं पाहिजे, फूल व्हायला पाहिजे, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पारद शिवलिंग देवघरामध्ये अवश्य असावे. सगळ्यात उत्तम स्फटिक आणि पारद शिवलिंग मानले जाते, हे सुद्धा देवघरात नक्की असावे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आणि विष्णूची पाय दाबतानाची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती, स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती हे देव नक्की नक्की घरात असावेत. यापैकी तुम्हाला काही हवं असेल तर खाली नंबर देत आहे, त्या नंबरवर तुम्ही माझ्याकडून मागवू शकता. मी जे जे सांगितलं ते सगळं देवघरासाठी उत्तम आहे. नवग्रह चौकी सुद्धा देवघरात किंवा हॉलमध्ये तुम्ही ठेवावीत. कासव बऱ्याच देवघरात असतं, कासव देवघरामध्ये ठेवावं. कुणी कुणी गजलक्ष्मी ठेवतं, पण मी नाही ठेवत, कारण गजलक्ष्मी, कासव हे मी हॉलमध्ये ठेवते. गाय वासरू हे सुद्धा माझं हॉलमध्ये असतं, कारण इतकी पण म्हणजे देवघरात गर्दी करू नका की तुम्हाला पूजा करायला अवघड जाईल. म्हणून आधी ज्या मूर्ती आणि यंत्र सांगितले तेवढेच देवघरात ठेवा. बाकी गजलक्ष्मी असतील किंवा तुमचं गाय वासरू असेल, कासव असेल, हे तुम्ही हॉलमध्ये सुद्धा ठेवू शकता. देवघरात बाकी आता तुम्हाला सांगते, उदबत्ती स्टँड, एक तुपाचं निरांजन, एक तेलाची समई हे देखील अवश्य असावं. देवघरामध्ये पिवळ्या रंगाचा बल्ब लावावा. पिवळा रंग हा समई प्रमाणे दिसतो, त्यामुळे पिवळ्या रंगाचा शांत बल्ब देवघरामध्ये अवश्य असावा. देवघराविषयीची आजची माहिती ही एवढीच देणार आहे. पुढच्या माहिती तुम्हाला जर पुढचं ऐकायचं असेल अजून देवघराविषयी माहिती तर ती उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तसे मला कमेंट करा की अजून मांडणी ऐकायची आहे, अजून महत्त्व ऐकायचं आहे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ते नक्की सांगेन. मात्र आजच्या टिप्स लक्षात ठेवा आणि त्या फॉलो करा आणि त्यानंतर तुमच्या अडचणींमध्ये पहिल्या आणि आत्ताच्या किती फरक पडतो हे देखील मला सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपले अजून एक चॅनेल स्वामी माझे सर्वस्व, त्याचप्रमाणे सुनेत्राज लाईफस्टाईल याही चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून प्रेम द्या. त्यावरही मी छान छान व्हिडिओ अपलोड करत असते. श्री स्वामी समर्थ.